गाडी धुवायला लागते हो. कसं आहे माहिती आहे, गाडी धुली तर सगळं आहे. तर एक त्यातला गाडीतलं एक तत्व काय माहिती आहे, आमच्या वाहन धंद्यात हा, गाडी ज्या दिवशी धुईल त्या दिवशी सिमेंटचं भाडं लागू म्हणल्यावर लागू. ज्या दिवशी धुणार त्या दिवशी गाडी घाणच हो. शंभर टक्के सिमेंटचं भाडं येणार म्हणल्यावर येणारच. बघा, हे ड्रायव्हर लोकांनी माहिती आहे हो. आता गाडी धुली आपल्या दुकानातच, गाडी बिडी धुवून झाली तोपर्यंत आलं सिमेंटचं भाडं. तर करणार काय, पर्याय नाही. भाडं आहे, माणसं आपली आहेत, सगळ्यांची सेवा करायला लागते हो. मग आपली बुटकी काय जरा म्हणायला लागली, जरा चकचकीत धुवा मालक, सिमेंट राहू दे तर मला जरा चकचकीत करा. मग काय आमच्या बुटकीला जरा चकचकीत केलंच हो. मग काय जरा पाणी बिणी आणलं दोन तीन बारड्या, मस्तपैकी बुटकीला जरा मारली चकचकीत पाणी धुवून चकचकीत करून टाकलं बघा बुटकीला. बुटकी म्हणाल ती शॅम्पू वापरा. बुटकीला म्हणलं आता काय शॅम्पू नाही. तोपर्यंत आलं सिमेंटचं भाडं. काय मग काय आंबुन्याला गेलो, आंबुन्याचं भाडं आलं. मग काय आपण बॉडीगार्ड ठेवल्यात हो. तुम्हाला बॉडीगार्ड म्हणल्यावर माहिती आहेच, पावसाळ्यात जरा गाडी ढकला लागते काय लागते. आमचे बॉडीगार्ड कोण कोण आहे तुम्हाला माहितीच आहेत, खानापूर गावातलेच आहेत. आपले एक मित्र आहे जवळ मला, विशाल भाट. हे बघा दिसत्यात तुम्हाला, दाखवतो व्हिडिओमध्ये त्यांना, विशाल भाट. आणि आपली बारीक सडीक बारीक सडीक आणि आहेत हो. हे बघा हसते की नाही बघा, गालातल्या गालात हसते बघा. मग काय गेलो उतरायला, तोपर्यंत आले काय सांगायचं तुम्हाला, आंबुन्याचं भाडं उतरून आलो, वाळू बिळू होती सगळं होती. बुटकी आपली काय एका मार्गान एका पट्ट्यात चाललेली. तोपर्यंत आपल्याला आले कोल्हापूर भाडे. मग काय गारगोटी ते कोल्हापूर जायला लागते हो नाही. आणि मस्तपैकी बाहेर आलो. तो पण आपला हे शॉप तुम्हाला माहितीच आहे, गारगोटीत हाताजवळच आहे. हाताच्या इकडे स्टेट बँकेला, पाडगाव रोडला स्टेट बँकेला लागूनच आहे. आंबुनेकर सावकार आहे नाही हे, दिसत्यात भोळं. माल आलता हो त्यांचा. मग काय मग आपली बुटकी लावलेली बाहेरच त्यांच्या दुकानच्या दारात. माल आल्यावर त्या माल आल्याला काय म्हणतात, त्यात हाय काय नाही माल, पुती बिती तपास घ्याय नाही. आता कशाला आपल्याजवळ पैसा नाही काय नाही म्हणले, पावसाळा दिवस आहे, सगळ्या रंडकीचाच दिवस की. मग काय माल आल्यावर त्यांनी माल पोतं टाकलं त्या लेबरने. तो पण यांची काय काय माल बघ्या म्हणाले, मालक म्हणाला माल कमी दिसतोय. हे काय नवीनच होता कार्यकर्ता, लांबचा होता, काय बोलनाच, नुसता इकडे तिकडे पळायच लागला. मालकाला म्हणलं माल बघा. मालक काय पोती इकडे तिकडे चार कोपऱ्यातनी चार हात लावून बघायला लागला हो तपासून.
मालकाला म्हणलं बघा तेवढे, आम्ही जातो. मग गारगोटीतनं सोडलं आपण थेट आता कोल्हापूर. मग काय कोल्हापूर जाईल रोड काय टकटकीत आहे. मग काय सरळ आपण चाललो. मग काय बिद्रीवर आल्यावर जरा येताना कोल्हापूरकडनं गारगोटी मार्गे येताना केला व्हिडिओ करूया म्हणलं जरा महापुराचं पाणी लोकांनी पण दाखवूया. इथं काय ह्या फुलावर पाणी काय चढतच नाही हो, तुम्हाला पण माहितीच आहे. मग काय जाऊया म्हणलं आपण एक मार्गे निवांत पैकी. पुढं येतो तोपर्यंत काय म्हणतात फॉलोअर्स आपल्याला भेटले, तुम्हाला दाखव. मग काय तुम्ही बिद्रीचं पाणी बघितलं असेल हो, हे काळामोडी डॅमचं आहे सोडा. या पुलाला काय एवढी मोठी काय अडचण नाही. पुढं बघा हो, पुढं तुम्हाला कुरातलं दाखवणार आहे. व्हिडिओला लाईक करा. मग पंढरीनाथचा वडा तुम्हाला माहितीच आहे हो, तिट्ट्यावर आदमापूर रोडला आहे तो, चौकातच आहे. पंढरीनाथ महाराज म्हणजे कसा विषय आहे माहिती आहे, वडाच एक नंबर क्वालिटी हो. खा की खा, हान की बडियो, चटणी निसता द्या की द्या, पिलटा रिकाम्या केल्या. पंढरीदा म्हणते किती किती चटणी खातस, पंढरीदा म्हणलं दे भुक्या लाग भूक लागल्या. मग काय खाल्ली टरारा चटणी, चाट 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 मारली खाई का नाही. वडा पण होता गरम गरम हो, भाजालता दिला तडाखा. हे आमचं पोर काय नुसता वडाच खायला लागलो हो. हे पण काय आपले फॉलोअर्स आहेत हो, हळूच वाकून मुकून बघायला लागले आपल्याकडे. मग काय जाव्या म्हणलं, हाय केले हात केला येऊया.
फॉलो करा, लाईक.